नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मुंबईत झालेल्या CET परीक्षेत श्रणव संतोष यादव राज्यात तिसरा. उत्तुंग यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक. महाराष्ट्र आयोजित कला आणि हस्तकला सामायिक प्रवेश परीक्षा 2025 परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये महाड तालुक्यातील भेलोशी गावचा सुपुत्र श्रणव सरिता संतोष यादव यांनी राज्यात तिसरा क्रमांक मिळवीत यश संपादन केले आहे. श्रणवच्या या दैदिप्यमान यशाबद्दल त्याचे विविध स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र उपयोजित कला आणि हस्तकला सामायिक प्रवेश परीक्षा सन 2025 व 2026 या शैक्षणिक वर्षात घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये संकल्पचित्र, स्मरणचित्र, वस्तुचित्र, जनरल नॉलेज या विषयांवर एप्रिल 2025मध्ये या विषयाअंतर्गत परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत 200पैकी 173 गुण मिळवून यश संपादन केले. श्रणव प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपला संघर्ष त्याने कायम ठेवला. या परीक्षेमध्ये विविध राज्यभरातून 2000हून अधिक विद्यार्थ्यांमध्ये तिसरा क्रमांक संपादन केले. दुर्गम अशा ग्रामीण भागातील श्रणव यादव यांनी प्राथमिक शिक्षण गोठे शाळा आणि माध्यमिक शिक्षण महाड येथील New English School and Junior College Raundal येथे कला विभागामध्ये शिक्षण घेतले. पुढील शिक्षणाकरता फाउंडेशन डिप्लोमा करीत मॉडेल आर्ट इन्स्टिट्यूट दादरमध्ये एक वर्षाचा कोर्स पूर्ण केला. त्यानंतर JK Academy of Art and Design Wadala येथे प्रथम श्रेणी त्याने पटकावली. कोणतेही जादा क्लासेस न लावता स्वतः घरी तर कधी मित्रांच्या सहकार्याने कलाक्षेत्राचा अभ्यास करत असायचा. सोशल मीडियाचा, व्हिडिओचा वापर करून प्रशिक्षण घेतले होते. अभ्यासाची हीच जिद्द त्याच्या यशाचे गमक आहे. CETसाठी गणेश झरे सरांचे मार्गदर्शन लाभले. आजोबा आणि आजी यांची खूप इच्छा आहे की तू सृजन नागरिक व्हावा. या यशात माझे शिक्षक यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले असून आईवडिलांसह गावाचे, शाळेचे नाव रोशन करायचे आहे, असे श्रणव यांनी आपल्या मनोगतात सांगितले. निसर्गरम्य गावात जन्म झाल्याने बालपणात गावातील निसर्ग सौंदर्य पाहून चित्रकलेची आवड त्याच्या मनात निर्माण झाली. या कलाकाराने शालेय जीवनाच्या प्रवासापासून आतापर्यंत अनेक चित्रे काढली आहेत. श्रणवला शाळेत जीवनातच कलेची आवड निर्माण झाली. व्यक्तिचित्रणाचे धडे गिरवल्यानंतर श्रणव यादव याने गावची दुर्मिळ परंपरा, गावच्या जुन्या पद्धती, निसर्गचित्रण, मूर्ती आणि रांगोळ्यांसह अनेक व्यक्तिचित्रे श्रणव यांनी आपल्या कुंचल्यातून साकारली आहेत. कलाक्षेत्रात यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम, समर्पण आणि योग्य मार्गदर्शन आवश्यक आहे. कलेच्या विविध क्षेत्रांमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या कलेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी सतत सराव करणे आणि कलेच्या क्षेत्रातील नवनवीन गोष्टी शिकत राहणे आवश्यक आहे.
कलाक्षेत्रात यश मिळवणे एक मोठे आव्हान आहे, परंतु कठोर परिश्रम आणि योग्य दृष्टिकोन असल्यास यश नक्कीच मिळेल, असा आत्मविश्वास श्रणव यादव यांनी व्यक्त केला. पुढील डिग्री शिक्षणाकरता Sir J. J. School of Art ही भारतातील ललितकला शिक्षण देणारी एक अग्रणी संस्था आहे, जी रेखाचित्र आणि चित्रकला, शिल्पकला आणि अनेक कलागुण अवगत घेऊन विद्यार्थी घडवत असते. आज माझा या महाविद्यालयात प्रवेश होत असल्याने मी भारावून गेलो आहे, असे तो म्हणाला. श्रणवच्या या उत्तुंग कामगिरीबाबत व पुढील वाटचालीस त्याचे आई वडील, ग्रामस्थ, समाजबांधव व तालुक्यातील सर्व मान्यवरांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.
चालू असताना मला माझ्या कुटुंबाचे, मित्रांचे व गुरुजनांचे खूप मार्गदर्शन मिळाले. विशेषतः गणेश झरे सरांचे मला मार्गदर्शन मिळाले. त्यांनी मला CETबद्दल माहिती दिली व काही गोष्टी सांगितल्या. त्यामुळे मी ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून थर्ड रँकवर आलो. मी माझ्या आपल्या विभागातील विद्यार्थ्यांना हेच सांगू इच्छितो की आज इंटरनेट मोठ्या प्रमाणावर खूप माहिती उपलब्ध आहे. त्याचा आपण उपयोग केला पाहिजे व आपल्याला कोणती गोष्ट हवी असेल तर त्यासाठी खूप मेहनत घेतली पाहिजे व इतरांचा सल्ला देखील घेतला पाहिजे, इतरांकडून मदत देखील घेतली पाहिजे व आपण मेहनत करून ती गोष्ट मिळवली पाहिजे.